संत विचारांची सगळ्यात मोठी फार गरज आहे आणि ती गरज संतांच्या वचनांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचली गेली आणि महाराष्ट्र या संतांच्या वचनावरती डोलायला लागला. लहान लहान पोरं नाचली यात नवल नाही. हजारे मामा, 70-75 वर्षाच्या म्हाताऱ्याला आजोबाला नाचवण्याची ताकद संत विचारामध्ये आली आणि समाज नाचायला लागला गाड्या कीर्तनाच्या माध्यमातून. ऐका, मला जुनी माणसं नाचली, लहान पोरं नाचली यात नवल वाटलं नाही. माझा सगळा तरुण बांधव प्रत्येकजण या पिंगळ्याच्या माध्यमातून कीर्तनामध्ये यायला लागला आणि ते सप्ताहाचे नियोजन करायला लागले. याचा फार मोठा आनंद वाटला महाराज. एकदा तरुण बांधवांसाठी टाळी वाजवा, कारण ही सगळी तरुण तरुण पोरं कीर्तनामध्ये येतात महाराज आणि हीच सगळी काळाची गरज आहे. यांनी कीर्तनामध्ये यावं, कारण हा परमार्थ पुढे चालला पाहिजे. पण याच्यासाठी सुद्धा ही संत विचारांची फार मोठी गरज आहे आणि ते विचार समाजापर्यंत आमच्या विशाल महाराजांच्या माध्यमातून पोहोचवले आणि त्यांच्या माध्यमातून मी सुद्धा आजही पोहोचवतोय. ऐका, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
हे एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
हरी बोल. एका जनार्दनी आमुचे काय बा जाईल,
हे एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
एका जनार्दनी आमुचे काय बा जाईल.
वा वा वा. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा.
हरी बोल. जय हो. पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
हे पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
बोल बोली तो देखा हे पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
वा वा. हे वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. हे लटके ना बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिके न बोलू आता वर्तमान खोटे,
लटके ना बोलू दादा वर्तमान खोटे.
लटिके न बोलू आता वर्तमान खोटे,
हे पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा गे,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
ए पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा गे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 दांगड दिंगा गे, अवघा दांगड दिंगा गे, अवघा दांगड दिंगा गे, अवघा दांगड दिंगा गे, अवघा.
अवघा दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे.
हे चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवराच्या गाई वो.
चेतना तुम्ही चेतना टिपरीवाल्याच्या गाई हो.
हे चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवराच्या गाई वो.
चेतना तुम्ही चेतना टिपरीवाल्याच्या गाई हो.
बारीक बारीक टाळी वाजवा बसलेले मंडळी.
जय हो. हरी बोल.
अरे संत विचारांची ताकद, सगळेजण आनंद घेतात. निर्गुण निराकार, निर्गुण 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 निराकार, दादा माहूर माझ गाव, दादा माहूर माझ गाव.
हरी बोल. हरी बोल.
शकून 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 सांगावया आले या माई माझ नाव. शकून सांगावया आले या माई माझ नाव,
शकून सांगावया आले हा शकून सांगावया आले माई माझं नाव, शकून सांगावया आले माई माझे नाव,
आले या माई माझ नाव,
यमाई माझे नाव,
आले या माई माझ नाव,
यमाई माझे नाव,
आले या माई माझ नाव.
आहे यमाई माझे,
हे शकून सांगावया
आले यमाई माझे नाव, शकून सांगावया हे यमाई माझे नाव.
करोनी उचित, ओ करोनी उचित, प्रेम घाली प्रेम घाली प्रेम घाली हृदयात.
हरी बोल. हरी बोल.
दान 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 मागयास आल दान मागयास, दान मागयास आल दान मागयास,
हरी बोल. हे दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास दान दान मागायास,
आल दान मागयास तोर करोनियास.
आलो दान, आलो दान मागायास तोर करुनियास.
हे दान मागायास, हो दान मागायास तोर करोनिया तोर करोनिया तोर करोनियास. दान दान दान
दान दान मागायास तोर करुनियास, आलो दान मागायास तोर करुनियास.
अहम वाग्या बारीक बारीक बारीक, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी. सावध होऊनी भजनी लागा देवा करा कैवारी, हा सावध होऊनी भजनी लागा देवा करा कैवारी. माझ्या रे माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी.
वा वा वा. पूर्वीच्या काळामध्ये भारुडा व्हायची, गावोगावी भारुडा व्हायची आणि त्या भारुडामध्ये एक सुंदर भारुड असायचं. दाताचं दांतवन घ्यावं कोणी. हातवर करा सगळेजण, सगळे.
यो
झाले झाले आपलं कीर्तन. वैबा सर तुम्ही खाली बसा. कळू द्या महाराष्ट्राला सगळ्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आमचे मोहन दादा असेल, रावसाहेब मामा, महाराष्ट्राला कळू द्या आमच्या पनवेल जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्ह्यातील पनवेलमध्ये विचुंबे शहरात काय मोठा सप्ताह होतो. दाताचं दांतवन घ्यावं कोणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
अरे वा, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
हे कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
दाताचं दांतवन, दाताचं दांतवन, दाताचं दांतवन घ्यावं कोणी,
अरे वा, यो
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
हे
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका, डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू, तुम्ही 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 डुगू डुगू ऐका.
तुम्ही डुगु डुगु ऐका, डौल फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका. यो तुम्ही डुगु डुगु ऐका. हो
पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा,
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी.
हे पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, हे पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, हे पिंगळा महाद्वारी. धन्यवाद.